असं असं लांब राहा, लांब. हा.
निवडणूक काय अशी अटीतटीची नव्हती. पुरेसा मताचा कोटा महायुतीचा होता आणि प्रॉब्लेम होता तो महाविकास आघाडीचा. त्यामुळं 26 पेक्षा जास्त मतं घेऊन महायुतीचे उमेदवार या ठिकाणी झालेले आहे. निश्चितपणानं जी काही मला संधी दिली की गावगाड्यातला शेतकरी असेल, शेतमजूर असेल, बारा बलुतेदार असेल, सर्व गरीब कष्टकरी तो वर्ग आहे, त्या वर्गाचं प्रतिनिधित्व गेले अनेक वर्ष झालं चळवळीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करत आहोत. निश्चितच एक सर्वसामान्य कुटुंबातल्या शेतकऱ्याचा मुलगा, खेडेगावातला शेतकऱ्याच्या बांधावरून मंत्रालयाच्या बांधावरती उभा करण्याचं काम हे आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी केलेलं आहे. निश्चित गावगाड्याच्या प्रश्नाला, शेतकऱ्यांच्या आणि बारा बलुतेदार यांच्या प्रश्नाला भविष्य काळामध्ये न्याय देण्याचा प्रयत्न या आमदारांच्या माध्यमातून करतो.
पुन्हा तुम्ही तुमच्या जिल्ह्यात पक्ष महायुती मजबूत करणार का? कारण का येणाऱ्या विधानसभेकडे आता बऱ्यापैकी तुमच्यावर लक्ष आहे. शेतकऱ्यांचं चित्र पण तुम्हाला आज राज्यात हे
महायुतीच्या सरकारनं जो काही आम्ही Satara म्हटलं तर त्याचं बिल वर्षानुवर्ष जे आहे व्याजामुळे ते तुटलेलं आहे आणि 46,000 कोटी रुपये झालं तर ते 100% शेतकऱ्यांचं माफ केलं आणि 7.5 HP पर्यंत शेती पंपाचं बिल आता शेतकऱ्याला येणार नाही. आणि मागल त्याला सोलरवरती ऊर्जा देण्याचा निर्णय शेती पंपासाठी सरकारनं घेतला. दुधाच्या बाबतीमध्ये एका बाजूला दुधाला अनुदान सुरू केलं आणि दुसऱ्या बाजूला कुपटीला निर्यात अनुदान सुरू केलं. आणि त्याच्या मागची कल्पना मी मांडलेली होती की बाबा 35च्या खाली दुधाचा भाव येता कामा नये. आणि मला वाटतं की शेतकऱ्याच्या दृष्टीनं अनेक चांगले निर्णय या सरकारच्या काळामध्ये झालेले आहेत किंवा आम्ही ते करून घेत आहोत. काही निर्णय जर नाही होऊ शकले तर रस्त्यावरची लढाई आम्ही.